तारीख तीन ऑगस्ट, रात्रीचे अकरा वाजले होते. दोन मुली रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवरील बाकावर बसल्या होत्या. त्या घाबरलेल्या होत्या. एका गार्डची नजर त्या मुलींवर पडली. तो त्या मुलींजवळ गेला. त्याने त्या मुलींची विचारणा केली. त्यानंतर गार्डनं मुलींसोबत असं काही केलं की प्रत्येक जण त्याचं कौतुक करत आहे. तुम्हालाही त्याचं कृत्य समजलं तर तुम्ही सुद्धा सॅल्यूट कराल. कारण पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेशातील ही घटना आहे. हाथरस येथील दोन मुली ट्रेनमध्ये चढल्या. त्यांच्या शहरापासून एकशे चाळीस किलोमीटर अंतरावर असलेल्या इटावाला येथे त्या पोहोचल्या. त्याच रात्री मालगाडीचा गार्ड रवनीत आर्यची इटावा स्टेशनवर ड्युटी होती. ड्युटीसाठी जात असताना इटावा रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर त्याला दोन मुली घाबरलेल्या अवस्थेत बसलेल्या दिसल्या. कोण होत्या त्या दोन मुली? रेल्वे अधिकाऱ्यानं सांगितलं की गार्ड आर्य त्या मुलींजवळ गेला आणि त्या मुलींची चौकशी केली. त्यांना काही मदत हवी आहे का म्हणून विचारलं. एका मुलीनं सांगितलं की ती हाथरसची रहिवाशी आहे. एका ट्युशन सेंटरमधून परतत असताना काही तरुण तिच्या मागे लागले. ती खूप घाबरली आणि हाथरस स्टेशनवर पोहोचली. स्वतःला वाचवण्यासाठी ती एका ट्रेनमध्ये चढली आणि ट्रेन काही मिनिटात तिथून निघाली. रेल्वे सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मुलींनी चालत्या ट्रेनमधून मोबाईलद्वारे आपल्या कुटुंबियांशी संपर्क साधला, परंतु परिस्थिती कशी हाताळावी आणि त्यांना खाली उतरण्यास कुठे सांगावं हे कुटुंबातील सदस्यांना समजलं नाही. गार्डनं मुलीसोबत काय केलं? आणखीन एका रेल्वे अधिकाऱ्यानं सांगितलं की ट्रेन छोट्या रेल्वे स्टेशनवर थांबली, पण त्या मुली उतरल्या नाही, कारण काही प्रवाशांनी त्या मुलींना इटावा इथं उतरण्याचा सल्ला दिला होता, जे एक मोठं रेल्वे स्टेशन आहे आणि प्रवाशांची चांगली सोय आहे. इटावा जंक्शनवर उतरल्यानंतर त्या कोणाशीही बोलायला घाबरत होत्या. त्यामुळे प्लॅटफॉर्मवर एका बाकावर पूर्णपणे शांत बसल्या होत्या. ट्रेन गार्डचं लक्ष ह्या मुलींकडे गेलं. त्यानं त्यांना स्टेशन अधिकाऱ्यांकडे नेलं. त्यांनी रेल्वे पोलिसांना त्यांच्या कुटुंबियांशी बोलायला सांगितलं. त्यानंतर ह्या मुलींची त्यांच्या कुटुंबासोबत भेट घडवून आणली.